नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण दोडक्याची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथे मी दोडके घेतलेले आहेत. दोडक्याच्या शिरा काढून त्याच्या फोडे करून घेऊयात. तर मसाला घेतलेला आहे. मसाल्यामध्ये मिरची घेतलेली आहे, लसूण, कढीपत्ता, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर मिरची मी भाजून घेतलेली नाही, तशीच घेतलेली आहे. तर एक अर्धा चमचा जिरे घालून बारीक करून घेऊयात मिक्सरमधून. तर बघू शकता इथे मी बारीक करून घेतलेला आहे. तर कढईमध्ये आपण तेल टाकून फोडणीला घालूयात. तर फोडणीमध्ये थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर चांगलं तडतडलं की आपण तो मसाला केलेला आहे तो घालूयात. तर हे छान असं भाजून घेऊयात. तर मिरचीचा कच्चापणा गेला पाहिजे. तर खमंग असा मसाला आपण भाजून घेऊयात. तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि हिंग घालून भाजून घेऊया. तर बघू शकता मसाला भाजलेला आहे. तर दोडक्याच्या फोडी आपण ह्याच्यामध्ये घालूयात आणि एक दोन मिनिटासाठी परतून घेऊयात. तर दोडक्याच्या फोडी तुम्हाला जशा पाहिजेत तशा तुम्ही करून घेऊ शकता. तर दोन मिनिटासाठी आपण मसाल्यामध्ये परतणार आहे आणि थोडंसंच पाणी घालून आपण शिजवून घेणार आहोत. तर दोडका लगेच शिजतो, त्यामुळं दोडक्याला जास्त पाणी घालायचं नाही आणि आपण कसं सुक्कं बनवणार आहे त्यामुळं जास्त पाणी लागणार नाही. तर एक अर्धी वाटी किंवा वाटीभर पाणी बास होईल ह्याला. तर थोडंसं पाणी घालून शिजवून घेऊया. आता चवीपुरतं मीठ घालूयात आणि एक ते दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालूया. तर कूट जरा जाडसरच घालायचं आहे. तर दोन चमचे मी इथे घातलेला आहे आणि मिक्स करून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. तर दोडक्याची भाजी आपण कायमच लाल तिखट घालून बनवतो. तर अशा पद्धतीने एकदा दोडक्याची भाजी बनवून बघा, खूप छान होते. तर चपाती किंवा भाकरी ह्याच्यासोबत खूप छान लागते. तर झाकण ठेवून आपण शिजवून घेऊयात. एक दहा मिनिटामध्येच भाजी शिजते. तर दहा मिनिटं झालेली आहेत, बघू शकता भाजी किती छान दिसत आहे, चवीलाही खूप छान होते. तर दोडका आता शिजलेला आहे. तर बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, बघू शकता. भाजी आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही भाजी खूप छान लागते, एकदा बनवून बघा आणि कशी झाली ती सांगायला विसरू नका. धन्यवाद.